नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची पहिली यादी आलेली आहे. तर काही जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर ही यादी कशी डाउनलोड करायची, ह्यात आपलं नाव कसं शोधायचे हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपल्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचे आहे. मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असं टाईप करायचे आहे. कॉर्पोरेशन. मित्रांनो, टाईप केल्यानंतर सर्च करायचे आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी यावर क्लिक करायचे आहे. थोडा वेळ घेईल. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी आपल्यासमोर येईल. त्यानंतर त्याच्यात वार्ड 1, वार्ड 2 असे हे आहेत. त्याच्यासमोर डाउनलोडचे बटन आहे. तुम्हाला कुठल्या वार्डमधली यादी डाउनलोड करायची आहे त्यासमोर दाबायचे आहे. एकूण 19 वार्ड आहेत. तर त्याच्यासमोर दाबल्यानंतर ती यादी डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ते आपण PDFमध्ये बघायचे आहे. तर मित्रांनो, ही यादी आहे. तर मित्रांनो, या यादीत म्हणजे नंबर ही नव्हते दिसायला पाहिजे, खरं तर सगळं ब्लर करायला पाहिजे होतं त्यांनी, तर दिसतंय. मित्रांनो, अशा पद्धतीने आपली यादी पाहायची आहे. ही यादी मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये सेव्ह झालेली आहे. ह्यात आपले नाव शोधायचे आहे. अशा प्रकारे यादी डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या जिल्ह्याची यादी आली की आम्ही तुम्हाला नक्की सांगू. मित्रांनो, आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा व्हिडिओ आपण जर यादीत जर आपलं नाव नसेल तर काय करायचे हा व्हिडिओ पुढचा येणार आहे. त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पडेलच, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.